तर आज आपण मस्त झणझणीत तर्रीवाला चिकन रस्सा कसा बनवायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. 1 किलोच्या अचूक प्रमाणात एक 7 ते 8 जणांना अगदीच पोटभर पुरेल इतका मस्त झणझणीत तर्रीवाला कोल्हापुरी चिकन रस्सा बघणार आहोत. हा रस्सा अगदी झटपट तयार होतो. एक नवीन भांड्यामध्ये आपण हा तयार केलेला आहे. नेहमीप्रमाणे रेसिपी भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. एक 7 ते 8 जणांना पोटभर पुरेल इतका चिकन झणझणीत तरीवाला रस्सा बनवण्यासाठी इथे आपण 1 किलो प्रमाणात मिक्स चिकन स्वच्छ निवडून धुवून घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मटन शॉपमध्ये जाऊन याच्या फोडी करून घेऊ शकता. स्वच्छ धुवून घेतलेल्या चिकनला आपण मॅरिनेट करणार आहोत. त्यासाठी अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ आणि अर्धा लिंबाचा रस पिळून घेणार आहोत आणि याला छान चोळून घेऊन साधारणतः एक अर्धा पाऊण तासासाठी आपण याला झाकून ठेवणार आहोत. चिकन तुम्हाला जर सॉफ्ट आणि छान चविष्ट हवं असेल, अगदी आतपर्यंत हळद मीठ मुरून घ्यायचं आहे आणि याला मॅरिनेट करणं खूप जास्त गरजेचं आहे, तरच तुमचा चिकन रस्सा चविष्ट आणि चिकन मस्त सॉफ्ट असं तयार होतं. तसं हे छान हाताने चोळून चोळून आपण घेतलेलं आहे. आता याला झाकण लावून एक अर्धा पाऊण तासासाठी आपण याला ठेवून देणार आहोत. चिकन मॅरिनेट होतंय तोवर मस्त गावरान पद्धतीचा एक छानसं आपण इथे वाटण बनवणार आहोत. त्यासाठी घेतलेली सगळी जिन्नस एका ताटावर आपण काढून घेतलेली आहे. असं ताटावर काढून घेतलं की वाटण अगदी चुटकीसरशी तयार होतं. गॅसवर एक पॅन गरम करून घेतलेला आहे आणि सगळ्यात पहिल्यांदा कोल्हापूरच्या भाषेत आपण इथे सौदा भाजून घेणार आहोत. त्यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ, अर्धा चमचा खसखस घेतलेली आहे, 1 चमचा धने घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. कोल्हापुरी चिकन तरी रशामध्ये असा हा सौदा मस्त भाजून वाटण तयार केलं जातं. त्यानेच तुमचं चिकन रस्सा एकदम झणझणीत कोल्हापुरी स्टाईल आणि एकदम मस्त अप्रतिम चवीचं तयार होतं. खरपूस भाजून एका ताटावर काढून थोडंसं थंड करण्यासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. सारख्याच पॅनमध्ये एक पळीभर आपण तेल घेतलेलं आहे. 1 किलो जर चिकन असेल तर त्याला 2 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. तुम्हाला तर माहीतच असेल, कोल्हापुरी किंवा घाटी मसाल्यांमध्ये ऑलरेडी कांदा खोबरं असल्यामुळे वाटणामध्ये जास्त प्रमाणात कांदा वापरला जात नाही. तर असा हा 2 मध्यम आकाराचे कांदे इतक्या रशासाठी अगदी परफेक्ट आहे. मोठ्या सेवर थोडासा गुलाबी किंवा असा हा थोडासा चॉकलेटी क्रिस्पी आपण कांदा मस्त परतून घेतलेला आहे. आता या साईडला यामध्ये एक 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. लसूण आणि आलं थोडंसं जास्त घालायचं आहे तरच तुमचं चिकन रस्सा मस्त तयार होतो. लसणाबरोबर एक 2 इंच आल्याचे तुकडे सुद्धा घेतलेले आहेत. लसूण आलं आणि हिरवी मिरची थोडीशी परतून घेतलेली आहे त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत.
इथे आपण साधारणतः पाव कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 50 ग्राम प्रमाणात किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. रस्सा मस्त तर्रीवाला आणि चवदार होण्यासाठी कंपल्सरी तुम्हाला सुकं खोबरंच इथे घ्यायचं आहे. खोबरंसुद्धा थोडंसं चॉकलेटी खरपूस रंग बदलेपर्यंत छान सुगंध येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. तर असा हा तुमचा सगळं वाटणाचा मसाला भाजून झाल्यानंतर थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता सगळा मसाला काढून घेतलेला आहे. यावर सुरुवातीचा सुका मसाला किंवा ज्याला आपण सौदा म्हणतो कोल्हापुरी भाषेत तो सुद्धा काढून घेतलेला आहे. वाटण करण्यासाठी अजिबात पाण्याचा उपयोग करायचा नाही. 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो रफली चिरून घेतलेले आहेत. लागेल तसं थोडं थोडं वापरायचं आहे. मूठभर आपण देठांसहित कोथिंबीर घालून आणि अजिबात पाणी न घालता दोनही टोमॅटो आपण यामध्ये घालून असं हे छान बारीक वाटण करून घेतलेलं आहे. जमेल तितकं बारीक वाटण करून घ्यायचं आहे, म्हणजे प्रत्येक मसाल्याची चव तुमच्या चिकन रशाला येते. आता ऑथेंटिक गावाकडे पाट्या वरवंट्यावर हे वाटण केलं जातं. तुमच्याकडे सोय असेल तर नक्की पाट्या वरवंट्यावर करा, त्याने तुमचा रस्सा अगदी झक्कास मस्त तयार होतो. तर असं हे तुमचं छानपैकी वाटण तयार झालेलं आहे. एखाद्या दिवशी आयत्या वेळेस चिकन रस्सा करायचा झाला की अगदी फ्रीजमध्ये 2 दिवस व्यवस्थित राहतो. जेव्हाही हवं असेल तेव्हा चिकन रस्सा तुम्ही तयार करू शकता. आजची ही रेसिपीसुद्धा खास आहे, तर या खास भांड्यामध्ये नवीन भांड्यामध्ये करणार आहोत. तर इंडस व्हॅलीचं हे स्टीलची हंडी आहे, काचेचं लीड असल्यामुळे अगदी अट्रॅक्टिव्ह तुम्हाला हे भांडं दिसत असेल. 100% स्टील आहे, हातामध्ये घेतलं की परफेक्ट जड आहे, वापरायला भांडी अगदी मस्त आहे, चांगल्या क्वालिटीची असल्यामुळे अशी ही इंडस व्हॅलीची भांडी मी नेहमी वरचेवर वापरत असते. विशेष म्हणजे काचेचं झाकण असल्यामुळे दिसायला खूप जास्त अट्रॅक्टिव्ह दिसतं. यामध्ये तुम्ही चिकन बिर्याणी किंवा नॉनव्हेजचे वेगवेगळे पदार्थ असतील, व्हेज पुलाव असेल, असे भरपूर प्रकार तुम्ही यामध्ये करू शकता. यामध्ये बरोबर 1 ते 1.5 किलोची चिकन बिर्याणी सुद्धा तयार होते. साधारणतः 4.5 ते 5 लिटरची ही हंडी आहे, इंडस व्हॅलीची आहे. तुम्हाला ही हंडी जर घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कुकिंग तिकीट मराठीचा कोड वापरून तुम्हाला 12% सूट घेऊन ही हंडी नक्कीच घेता येईल. ज्यांना कुणाला घ्यायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये नक्की जा आणि नक्की तुम्ही ही हंडी घेऊ शकता. स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहे. यामध्ये 2 पळ्या आपण तेल घेतलेलं आहे. आता तेल हलकं फुलकं गरम झालं की यामध्ये आपण काही खडा मसाला घातलेला आहे. एक हिरवी मिरची फोडून घ्यायची, 1 इंच दालचिनी, 4 लवंग, 4 काळी मिरी आणि 2 तमालपत्र घेतलेले आहे. हे सगळे खडे मसाले घेणं अगदीच गरजेचं आहे, त्यामुळे चिकन रस्सा तुमचा मस्त तरीदार आणि छान चवीचा तयार होतो. थोडंसं म्हणजे साधारणतः एक 3 ते 4 मिनटं मध्यम आचेवर खरपूस मसाले आपण छान भाजून घेतलेले आहे. छान सुगंध यायला सुरुवात झाला की यामध्ये आपल्याला तयार वाटण घालायचं आहे. आता वाटण एकदा जर घातलं की गॅस अगदी मंद करायचा आहे. मंद आचेवर अगदी तळापासून ढवळत एक 8 ते 10 मिनटं रंग संपूर्ण बदलेपर्यंत उरलेला थोडासा कच्चेपणा राहिलेला आहे किंवा टोमॅटो घातल्यामुळे त्याचासुद्धा थोडासा कच्चेपणा आहे, तो सगळा निघून जाईपर्यंत एक 10 मिनटं आपण याला छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे.
तुम्ही इथे बघू शकता रंगही सुंदर आलेला आहे आणि वर असं तेल सुटलेलं आहे, म्हणजे यामध्ये अजिबात कच्चेपणा राहिलेला नाही. तर असं हे वाटण छान तेल सुटेपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे रश्श्याला किंवा पदार्थाला अगदी छान चव येते. यामध्ये काही सुके मसाले घालणार आहोत, ज्यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा कोल्हापुरी घाटी मसाला घातलेला आहे. कसा बनवायचा आहे त्याची रेसिपी शेअर केलेली आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अर्धा चमचा ताजा गरम मसाला घातलेला आहे, त्याची सुद्धा रेसिपी शेअर केलेली आहे, लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. थोडीशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे. मसाले आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. जर तुमच्याकडे कोल्हापुरी घाटी मसाला नसेल तर कोणतंही साठवणीचं तिखट तुम्ही वापरू शकता. सुके मसाले सुद्धा 2 मिनिटं छान परतून घेतल्यानंतर अर्धा पाऊण तास मॅरिनेट चिकन आपण यामध्ये घालणार आहोत. चिकन परफेक्ट मॅरिनेट झाल्याशिवाय अजिबात बनवायचं नाही. चिकन थोडंसं कचकच किंवा आतून थोडंसं पानसट लागतं. असं छान मॅरिनेट करून घेतलं की चवीला अगदी रस्सा छान लागतो. आता या मसाल्यांमध्ये साधारणतः एक 2 ते 3 मिनिटं आपण चांगलं परतून घेणार आहोत. 2 हिरव्या मिरच्या मधून चिरून घेतलेल्या आहेत, यामध्ये घालून पुन्हा आपण परतून घेणार आहोत, म्हणजे रश्श्याला छान अशी चव येते. पुन्हा आपण याला साधारणतः एक 7 ते 8 मिनिटं म्हणजे बरोबर 8 ते 10 मिनिटं असं हे छान परतून घेतलेलं आहे. मॅरिनेट केलेलं चिकन असं मसाल्यांमध्ये थोडंसं परतून घेतल्यामुळे अगदी आतपर्यंत मसाले चांगले मुरले जातात, त्याने चिकन रस्सा चवदार तयार होतो. आवडीनुसार तुम्हाला यामध्ये गरम पाणी कंपल्सरी घालायचं आहे. तुम्हाला जितका रस्सा पातळ घट्ट लागत असेल त्यानुसार मी इथे साधारणतः अर्धा लिटर किंवा 2 मोठे ग्लासभर पाणी घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार रस्सा जितका पातळ घट्ट लागत असेल त्यानुसार पाणी घालायचं आहे. मोठ्या आचेवर याला मस्त खदखदून आपण उकळून घेणार आहोत. अजून चिकन रस्सा शिजलेला सुद्धा नाही तरी सुद्धा तुम्ही इथे बघू शकता वरच्या बाजूला मस्त तरी सुटलेली आहे. शिजल्यानंतर रंग आणखीन याला मस्त येतो, तुम्ही इथे बघू शकता. आता याला छान उकळी आल्यानंतर झाकण लावायचं आहे आणि चिकन रस्सा आपल्याला शिजत ठेवायचा आहे. तुम्ही हा चिकन रस्सा कोणत्याही टोपामध्ये किंवा कढईमध्ये सुद्धा करू शकता. चिकन शिजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही, एक 15 ते 20 मिनिटात चिकन शिजून तयार होतं. ऑलरेडी चांगलं मॅरिनेट चिकन करून घेतलं की पटकन शिजायला मदत होते. तर इथे साधारणतः 20 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही इथे बघू शकता बाजूने मस्त याला तरी सुटलेली आहे. अगदी कमीत कमी तेलामध्ये करून सुद्धा याला अशी छान तरी सुटलेली आहे. चिकन तपासून घ्यायचंय, अगदी सॉफ्ट शिजवायचंय. जर थोडंसं कडक वाटत असेल तर पुन्हा तुम्हाला हे शिजत ठेवायचं आहे. चिकन इथे छान शिजलेलं आहे. चिकन मॅरिनेट करतानाच आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं होतं, तरीसुद्धा अगदी शेवटी टेस्ट घ्यायची. जर कमी वाटत असेल तर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि गॅस आपण बंद केलेला आहे. अगदी सॉफ्ट मस्त चिकन शिजून तयार झालेलं आहे, एकदम परफेक्ट असं. तर अस्सल गावरान पद्धतीचा कोल्हापुरी चिकन रस्सा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करायला अजिबात विसरू नका, नक्की सांगा. तुम्हाला जर कोल्हापुरी घाटी मसाला अर्धा किलो घरी मिक्सरवर 1 किलो डंकावर बनवायचा असेल तर त्याचं प्रमाण आणि त्याची रेसिपी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तो मसाला तुम्ही नक्कीच बनवू शकता. एकदा बनवला की अगदी वर्ष 2 वर्ष तुम्ही वापरू शकता. असे छान कोल्हापुरी चमचमीत पदार्थ तुम्ही तयार करू शकता.
तर घेतलेल्या जिन्नसात किंवा 1 किलो चिकनचं साधारणतः एक 6 ते 7 पोटभर पुरेल इतकं आपला चिकन रस्सा तयार झालेला आहे. कडक आणि मस्त वाफाळती गरमागरम ज्वारीची भाकरी असेल, चपाती असेल, भाताबरोबर तुम्ही हा रस्सा खाऊ शकता. नुसत्याच फुरक्यावरून प्यायला सुद्धा मस्त वाफाळता रस्सा अगदी मस्त लागतो, त्यासाठी नक्की करून पहा. आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.